हैदराबाद इथं नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय परिषदेत नागपूरचे प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर प्रवीण सहावे यांचं मूळव्याध, फिस्टुला आणि फिशर यावर लेझर उपचार या विषयावर व्याख्यान पार पडलं. याशिवाय शस्त्रक्रियेचे व्हिडिओद्वारे प्रात्यक्षिकही देण्यात आले. या परिषदेत देशभरातील अनेक सर्जन सहभागी झाले होते. लेझर शस्त्रक्रियेतील अभूतपूर्व योगदानाबद्दल डॉक्टर सहावे यांना या परिषदेत पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मागील 15 वर्षापासून डॉक्टर प्रवीण सहावे आणि डॉक्टर पूजा सहावे हे अभ्युदय पाईल्स लेझर आणि आयुर्वेदिक हॉस्पिटलच्या माध्यमातून अत्याधुनिक पद्धतीनं उपचार करतायत. त्यांच्या या अभूतपूर्व योगदानासाठी त्यांना 36 राष्ट्रीय आणि एक आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.